ज्ञानदेवे रचिला पाया तुका झालासे कळस. ज्यांना वारकरी संप्रदायाचा कळस असं संबोधलं जातं त्या संत तुकाराम महाराज यांचं जन्मगाव देहू.
पंढरीच्या विठोबाचे निस्सीम भक्त असलेल्या तुकोबांनी याच देहू परिसरात साधना केली. इंद्रायणी नदीच्या काठी वसलेलं देहूगाव आणि आसपासचा परिसर आजही तुकोबांच्या विठ्ठल भक्तीची साक्ष देतात.
वारकरी संप्रदायाला मानणाऱ्या लाखो वैष्णवांना तुकोबांच्या देहूचा कधीच विसर पडत नाही. उजळावया आलो वाटा म्हणत तुकोबांनी देहू नगरीतून वैष्णवांना परमार्थाची वाट दाखवली.
याच देहू नगरीचं दर्शन डिजिटल प्रभातच्या देहू दर्शन या व्हिडिओ मालिकेतून घेणार आहोत.
पुनीत बालन ग्रुप प्रस्तुत देहू दर्शन. सहप्रायोजक Bank of Maharashtra, Katraj Dairy, Mahalakshmi Developers, Mandke Hearing Services. Indrayani नदीच्या पलीकडे देहूपासून साधारण सहा किलोमीटर अंतरावर भंडारा डोंगर आहे. संत तुकाराम महाराज अनेकदा या ठिकाणी चिंतनासाठी जात असत. त्यांच्या पत्नी जिजाबाई तुकोबांना शोधत त्यांच्यासाठी भाकरी घेऊन येथे जात. डोंगरावर जाण्यासाठी पायथ्यापासून पक्का रस्ता बनवलाय. हा रस्ता साधारण दोन अडीच किलोमीटरचा आहे. डोंगरावर तुकोबांचं एक छोटंसं मंदिर आहे. सध्या या मंदिराशेजारीच नवीन भव्य सूर्य मंदिराचं बांधकाम चालू आहे.
मित्रो, कधी कुणाला कशासाठी आर्थिक गरज लागेल ह्याचा काहीच अंदाज येत नाही, पण आलेल्या परिस्थितीला आणि अडचणीला सामोरं तर जावंच लागतं. अशा वेळी कामी येतं आपल्या घरातलं सोनं. Bank of Maharashtra gold loan, अगदी कमी आणि परवडणाऱ्या व्याजदरात, शिवाय झिरो प्रोसेसिंग फी. तर मित्रो, त्वरा करा आणि गोल्ड लोनसाठी बँक ऑफ महाराष्ट्र डॉट इनवर लगेच अर्ज करा.
Bank of Maharashtra.
या डोंगरासंदर्भात एक अशी आख्यायिका सांगितली जाते की एकदा तुकोबांसाठी भाकर घेऊन येत असताना जिजाबाईंच्या पायात काटा रुतला. त्यांच्या डोक्यावर पाटी, हातामध्ये पाण्याची कळशी होती. अशा अवस्थेत काटा काढणं अवघड झालं. तेव्हा विठ्ठलाने गुराख्याचं रूप घेऊन तेथे येऊन जिजाबाईंच्या पायातला काटा काढला. या आख्यायिकेची स्मृती जपणारं एक मंदिर सुद्धा या डोंगरावर आहे. या मंदिरात देव जिजाबाईंच्या पायातील काटा काढत आहे अशा प्रसंगाची मूर्ती आहे.
भंडारा डोंगरावर भाविकांना राहण्यासाठी धर्मशाळेची सोय आहे. येथे रोज अन्नदान होत असतं. संत तुकाराम महाराज यांच्याशी संबंधित भंडारा डोंगर, भामचंद्र डोंगर आणि गोराडेश्वर डोंगर अशी तीन डोंगर आहेत. त्यापैकी भंडारा डोंगरावर भाविक जास्त भेट देतात. याच डोंगरावर डांबरी रस्ता असल्याने वाहने जातात. इतर दोन डोंगरांवर पायवाटेने जावे लागते. देहू गावापासून तेरा किलोमीटर अंतरावर भामचंद्र उर्फ भामगिरी हा डोंगर आहे. देहू येथून सदुंबरेकडे निघाल्यावर सदुंबरेपासून सात किलोमीटर अंतरावर भामचंद्र आहे. डोंगरावर तुकाराम महाराज यांचं मंदिर आहे. संत तुकाराम महाराजांच्या चरित्रामध्ये या डोंगराचं महत्त्व अनन्यसाधारण आहे. पांडुरंगाच्या साक्षात्काराचा ध्यास घेऊन तुकाराम महाराज या डोंगरावर आले आणि पंधरा दिवस येथे अनुष्ठानास बसले. या काळामध्ये येथील सर्प विंचू येऊन महाराजांच्या अंगावर खेळत असत अशी आख्यायिका आहे. पंधरा दिवसांनी तुकोबांना साक्षात्कार होऊन पांडुरंगाचे दर्शन झाले, ते याच डोंगरावर. तुकोबांच्या अभंगगाथाचे पाठांतर तसेच वारकरी अभ्यासासाठी सध्या येथे जवळपास वीस पंचवीस वारकरी विद्यार्थी राहतात. डोंगरावर जाण्यासाठी पायवाट आहे. डोंगर चढण्यासाठी वीस ते पंचवीस मिनिटांचा वेळ लागतो.